नमस्कार मंडळी, मी सौ सुज्ञा संजय रेळेकर, बडोदा, गुजरात. प्रथम सौ अनुराधा ताईंचे खूप आभार, त्यांनी त्यांच्या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं. मनाचे श्लोक समजावणं, अर्थ सांगणं आणि त्याप्रमाणे जगणं हा उपक्रम त्यांनी जो हातात घेतलाय त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी केलं त्याबद्दल खूप खूप आभार. मला आवडलेला श्लोक नंबर अकरा आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मनात वांचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. कित्येक योनीमधून कित्येक जन्मानंतर मनुष्याचा जन्म मिळतो. त्या सर्व जन्मांमध्ये जे काही कर्म केलेली असतात त्या रीतीनेच या जन्मामध्ये आपल्याला जी कोणी माणसं आयुष्यात भेटतात ती त्या पूर्वसंचिताप्रमाणेच भेटतात आणि जे काही भोग प्राप्त होतात त्या केलेल्या कर्मांचंच फळ असतं. त्यावेळेला मलाच का, मीच का, माझ्या बाबतीतच का, मी दुर्दैवी, नशिबाला दोष देऊन जगणं हे चुकीचं आहे. वर्तमानामध्ये जगून जे आहे त्याचा स्वीकार करून, मनोबळ घट्ट करून, प्रयत्नांची शिकस्त करून जगणं हेच खरं जगणं. प्रत्येक संतांनी, ग्रंथांनी तेच शिकवलं. अगदी रामाला देखील वनवास सुटला नाही की रामकृष्णांना कॅन्सर, कृष्णाला देखील खूप दुःख होती. अगदी जन्मल्यानंतरच त्याच्या मागे हात धुवून लागले होते मारायला. आपण तर फार साधी माणसं. संत ज्ञानेश्वर काय, संत तुकाराम काय, किती दुःख, पण तरी देखील त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तुकाराम गाथा लिहिली, आपल्यासारख्यांना शिकवलं की तुम्ही त्याच्यामधून देखील मार्ग काढू शकता, समाधानी राहू शकता. कोणी जन्मताच पंगू असतं, कोणी आंधळं बहिरं, कोणी अंथरुणाला खिळलेलं असतं. आपण जन्माला येतो तेव्हा आपण ना आईवडील निवडू शकत, ना आपण मुलं निवडू शकत. अगदी नवरा देखील जो येतो आयुष्यामध्ये तो देखील मागच्या जन्मामध्ये आपण त्याचं कोणीतरी काहीतरी केलं असणार तेव्हा ते नवरा बायकोंचं नातं असतं. सतत भांडणारं, परत हसणारं, परत बोलणारं, प्रत्येकाचे भोग हे लागलेलेच असतात.
कोणाला मार्क कमी मिळतात, कोणाला स्ट्रेस खूप होतं. विचारांची कमकुवता आणि मनोबळ दौर दुर्बल्य हे त्याचं मुख्य कारण आहे. मनाच्या श्लोकाने संत रामदासांनी मनाचं सामर्थ्य ओळखायला शिकवलं. मनच सुख निर्माण करतं आणि मनच दुःख निर्माण करतं. त्याच्याशी सामोरं जा, स्वीकारा. दोष देण्यापेक्षा मनसामर्थ्य वाढवा, उपासनेला दृढ करा आणि म्हणा, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. मंगल बोलण्याचं काम मात्र अनुराधाताई पूर्ण करत आहेत. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. Thank you.